लागलाय आणि आपण यांना वाचविलं पाहिजे अशा प्रकारचा विचार त्या ठिकाणी तो इंद्र करू लागलेला होता.
उच्चानिता वानरे गजे घेतले गायवारे, शका शक्ती तो नाकरे केले घाबरे इंद्रासी.
आणि मग त्यावेळेस हनुमंतानं काय केलं, या हत्तीला जेव्हा शेपटानं मारायला सुरुवात केली, हत्ती घाबरा झाला, हत्ती त्या ठिकाणावर पळायला लागला आणि मग इंद्र बी घाबरला. आता इंद्राने विचार केला, काय करावं म्हणला, माझा हत्ती जर म्हणले तो पळवायला लागलाय तर याला आता करावं कसं आणि याला सावरावं कसं, अशा प्रकारचा विचार इंद्र त्या ठिकाणी करू लागला.
इंद्रदेवा माझी बळी तो करीतो हनुमंतासी कळी, वानरे मुकुट पडिला तळी, धोटी मोकळी इंद्राची.
इंद्रानं त्या ठिकाणी विचार केला, अरे हे तर म्हणले वानर म्हणले एवढं का दिसायला लागलं म्हणले, आणि हे तर माझी पाठच पुरवलेली दिसायली, हा काय करावं कसं करावं. आणि त्यावेळेस हनुमंतानं एक शेपटाचा ठोका मारला तर त्या इंद्राचा मुकुटच खाली पाडून शिने टाकला. मग तर इंद्र जास्त घाबरला, आता काय करावं अशा प्रकारचा विचार केला.
मुकुट घ्यावया आपणा पासी, बाळ भाव्या न कळे त्यासी, इंद्र केला कसाविसी, मरुदग्नासी मर्दनी.
त्या इंद्राचा मुकुट खाली पडला हे खरंय, पण काय गंमत होती, हनुमंत होता लहान आणि त्या हनुमंताला कळतच नव्हतं की त्या इंद्राचा मुकुट घ्यावा आणि आपल्या डोसक्यावर लावा घालावं, पण त्या हनुमंताला कळालं नाही.
महाराज काय महाराज.
त्याचा मुकुट तसाच खाली त्या ठिकाणी लोळायला लागला आणि तो इंद्र त्या ठिकाणी घाबरा झाला. इंद्राच्या डोक्यावरल्या ज्या जटा होत्या त्या सगळ्या खाली लोळायला लागल्या.
इंद्र गांजीला कपिंद्रे यम धाविनला कैवारे, दंडानोनी सत्वरे केले वानरे विपरीत.
आता त्यावेळेस ह्या इंद्राला या वानराला असली फजिती केली म्हणले त्याची. या मला वाटलं आता मी माझा दंड घेऊन जातो आणि ह्या वानराला मारतो, म्हणून त्या यमानं काय केलं, त्या ठिकाणी आपला दंड हातात घेतला आणि त्या हनुमंताच्या दिशेनं धावला. त्यावेळेस हनुमंतानं बघितलं हे काय आलं का म्हणले अजून लाकूड घेऊन शिनी माझ्याकडे. त्यावेळेस हनुमंतरायानं त्या यमाची कशा प्रकारची फजिती केली ते आपण पुढे ऐका.
थापा आणोनी त्यासी धोंडगसी, हे महानी जव दंड्यासी हनुमाना दळला अंगासी तापानोनी त्यासी तोंड घसी पाडिले.
त्यावेळेस यमानं काय केलं, त्याच्या हनुमंताला एक दंड मारला, रट्टा मारला दंडाचा. तसा हनुमंत उडाला आणि त्या यमाच्या तोंडाकडे गेला आणि त्यावेळेस त्या यमाच्या तोंडामध्ये अशी चापट मारली का ते यम बी घाबरला. आता तर म्हणलं माझं बी काही खरं दिसेना. हे अशा प्रकारचा विचार यमानं त्या ठिकाणी केलेला होता.
काय हनोनी प्रचंड सांडनिया बळबंड हे माचे चटेचिले तोंड बळवितंड वानरा.
त्यावेळेस हनुमंतानं काय केलं, त्या यमाची असली फजिती केली का ते यम ठोकून काढला तिथं. यमानं विचार केला, आता तर म्हणलं आपलंच काही खरं दिसेना बाबा म्हणला, हा आपल्याला म्हणले हे तोंडावर मारलं, आपलं तोंड फोडलं. हे अशा प्रकारचा यम त्या ठिकाणी विचार करू लागला.
हे मगांजिले जगासी वानरे गांजिले मासी गाये मिळविला धुळेसी बळराशी वानर.
यमाचं काय काम आहे? यमानं सगळ्या जगाला बेजार केलं, पण हनुमंतानं त्या यमाला बेजार केलं. यम म्हणला मी सगळ्या जगाला बेजार करतोय आणि या वानरानं मला बेजार केलं. तेव्हा यम त्या ठिकाणी घाबरलेला होता.
हे मगांजिला दारुणा बेने पळाला वरुणा कुबेर गाली लोटांगण चरणा शरण कपिराजा.
आणि त्यावेळेस या देवाची फजिती काय झाली, यमासारखा जर म्हणले गेलं गांजलाय, वरुण नावाचे देवता तर तिथून पळून गेले आणि कुबेर नावाचे देवता त्या हनुमंताला शरण गेले. ए बाबा म्हणले वानरा मला मारू नको, मी तुझ्या पाया पडतो, मी तुला शरण आलेलो आहे. अशा प्रकारचा कुबेर त्या ठिकाणी हनुमंताला बोलू लागला.
हनुमंते अर्धक्षणी सुरसेना नेली भंगोनी अवघ्या केली दानादिनी मापळणी देवासी.
वा वा. त्यावेळेस हनुमंतानं काय केलं, हे देवाचे जे सेना आलेले होते हनुमंताकडं त्याच्या त्या अर्ध्यापेक्षा तर जास्त पळूनच गेले. त्यांचा त्या ठिकाणी असणारा सगळं फजिती केलेली होती. आणि मग हे असं घडल्याच्या नंतर हे पुढे काय करू लागले?
हनुमंताच्या वेगा पुढे आम्ही पळावे कोणीकडे, एक एका मागे धडे जीव साकडे देवासी.
वा, त्या देवाने विचार केला, अरे म्हणजे हे वानर इतकं गतीनं पळायले काही याच्या पुढे आपले पळायची ताकद नाही. आणि मग म्हणले आता कोणकड जावा, आणि इथं तर आपली फजितीच मांडली. आणि मग म्हणले आता इथं आपलं रक्षण कोण करील? देवाने त्या ठिकाणी फिकीर पाडलेली होती.
सदा चौपटावया इंद्रासी धरण ऐरावती गुच्चासी वानरे ओंडिता काशी सदैव रसी गज भजिले.
त्यावेळेस हनुमंतानं काय केलं, इंद्र तर त्याच्यावर बसलेला आहे हत्तीवर, पण त्यावेळेस त्या हनुमंतानं त्या हत्तीचं शेपूट धरलं, शेपूट, आणि असा हत्ती आकाशामध्ये गर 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 फिरविला आणि ते हत्ती सोडून दिला. त्यावेळेस सगळे देव घाबरले, आता तर काय खरं नाही म्हणले, आपला राजा जर मेला तर आपले काय करता या. हे अशा प्रकारचा विचार हे सगळे असणारे देव त्या ठिकाणी करू लागले.
हनुमंत देख हनुमंत बळ देखोनी दृष्टी इंद्र उपटिला दृष्टी जेगी एकची बोंब उठी महाटी वानरू.
मग सगळ्या जगामध्ये एकच कोलाहल झाला ना की हे वानर एवढा अत्यंत ताकदवान आहे, इंद्र जर म्हणले त्या ठिकाणी पडला तर मग बाकीच्याचं काय क्रिया, अशा प्रकारचा विचार हे सगळे लोक त्या ठिकाणी करू लागले.
लगू लागवे सुरपती वज्रे हानिला मारुती दावो लागता हनुमंता प्रती पडिला क्षिती मूर्छित.
मग इकडं या इंद्रानं विचार केला, आता हे जर म्हणले एवढं वानर जर आपल्या सगळ्याची अशी फजिती करायला लागले तर म्हणजे आता गप बसून काय उपयोग आहे. हातामधलं ते वज्र नावाचं शस्त्र काढलं, ते गरगरा फिरविलो आणि हनुमंताला त्या ठिकाणी मारलो. त्यावेळेस हनुमंताला थोडासा त्याचा मार लागला आणि हनुमंत त्या ठिकाणी पडलेले होते.
शिखर पाटावर हंत हनुमान पडिला मूर्छित वायू पिता येऊनी त्वरित निज सुत उचलिला.
आणि त्या ठिकाणी हे हनुमंत चक्कर येऊन पडलेले वायुदेवानं बघितले आणि वायुदेवाने विचार केला की हे म्हणले माझं लेकरू आणि हे लेकरू हे काय म्हणले आता मेल्याशिवाय राहायचं नाही, म्हणून वायुदेव त्या ठिकाणी धावत आले आणि हनुमंताला हवा घालून त्या ठिकाणी सावध केलेलं होतं.
क्षुधिता माझी हाताने यासी इंद्र महानोनी वज्रासी मूर्छित पडेला भूमीसी वायू मानसी क्षोभला.
त्या वायुदेवाने विचार केला, अरे माझा लेकरू हे तर म्हणले भुकेलेले आणि ह्या इंद्राला कसं काय कळायला नाही म्हणले, कारण भुकेल्या माणसाला मारू नये. त्यानं आपली भाकर जरी आपल्या धुंदीतली चोरून बी नेली नाही, देखत बी जरी त्यानं पळवून नेली तरी पण त्या भुकेलेल्या माणसाला कधी त्रास करायचा नाही, मारायचा नाही. त्यामुळे वायुदेवाने विचार केला, अरे हे माझं लेकरू भुकेलेलं आणि इंद्रानं म्हणले त्याला मारलं आणि खाली लोळविलं, आता म्हणले याचा मी हिशोब घेतल्याशिवाय राहत नाही.
वायू भक्षणी संपूर्ण करपिले जगाचे प्राण, ब्रह्मादिका संकट पूर्ण ऋषी पुतगण तळमळीती.
आणि त्यामुळे वायुदेवानं काय केलं, आपली शक्ती त्या ठिकाणी आकर्षून घेतली, म्हणजे हवाच बंद झाली. आणि मग आता तिने स्वर्ग मृत्यू पाताळ इतक्या जागेवरचे लोक पण तळमळ करायला ना, वार नाही उरसाक लागलं म्हणजे मग कसं होतं आपल्याला. हा उरसाक जर श्वास घेता नाही आला तर जीव किती तळमळ तळमळ करतो. आणि मग या सगळ्या देवाची अवस्था हे अशा प्रकारची झालेली होती.
वायू क्षोभणी संक्रोध अंतरी केला प्राणरोध, प्राणापान ठेले स्तब्ध आती विरुद्ध भूतासी.
काय झालं, त्या वायुदेवानं आपली शक्ती आकर्षून घेतली आणि तिन्ही लोकातले हे सगळे लोक जीव त्या ठिकाणी शांत झाले. आता तर काही खरं नाही. हे अशा प्रकारची अवस्था त्या वायुदेवानं त्या ठिकाणी केलेली होती.
प्राण निरोधाची स्थिती केली भूताची नित्यगती, कोणा नाही सुख प्राप्ती तळमळती अति दुःखे.
सगळ्या देवायचे, दानवायचे, ऋषी मुनीचे, सगळ्या लोकांची जीव जाण्याची वेळ त्या ठिकाणी आली. तळमळ तळमळ करायला लागले आणि त्यावेळेस त्यांना सोडवायला कुणीच आलं नाही, त्यांचा काही वार कुणीच घेतला नाही. हे अशा प्रकारे वायुदेवानं या सगळ्या लोकांची अवस्था केली.
यक्ष राक्षस देव गंधर्व सिद्ध चरणादी मानव, सत्वे लोकात येऊनी सर्व पितामहे वंदिला.
आता त्यावेळेस या सगळ्या गण गंधर्व ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाला विनंती केली. या सगळ्या लोकांनी ब्रह्मदेवाला काय विनंती केली ते ऐका.
प्राण निरोधाचे कष्ट ऋषी सांगती श्रेष्ठ श्रेष्ठ, तव ब्रह्मचार्याचे फुगले पोट अति संकट सर्व.
आणि मग तिथं काय झालं, त्या सगळ्या ऋषींनी ब्रह्मदेवाला सांगितलं, बाबा म्हणले वायुदेवाची विनंती करा, त्यानं त्याची शक्ती आकर्षण करून घेतली या आणि लोक सगळे मरणाच्या काठावर बसलेत. असं सांगतो का न सांगतो तेवढ्या वेळामध्ये या ब्रह्मदेवाचं पोट फुगलं आणि पुढे ब्रह्मदेव काय करू लागले.
ब्रह्मा सर्व सांगे समस्ता इंद्रे हनुनी वज्रघाता मूर्छित पाडिले हनुमंता वायुपुत्रात क्षोभला.
त्यावेळेस ब्रह्मदेवाने सांगितलं, अरे या इंद्रानं त्या हनुमंताला वज्र मारलं, वज्र, आणि त्याचा म्हणजे त्यानं त्या ठिकाणी घात केला. मग हे इंद्राला कसं कळालं नाही? आणि त्या हनुमंत वायुदेवाचा मुलगा आहे. मग आता वायुदेवाचा मुलगा असल्यामुळं त्या वायुदेवाला आपल्या मुलाची किव आली. लेकराची किव बापालाच येते ना, दुसऱ्याला कुणाला येत असते का म्हणे? अरे तसं म्हणले तो इंद्र, तो वायुदेव या सगळ्या लोकांवर त्या ठिकाणी रागावलेला आहे.
वायू निज पुत्र पुत्र दुःखार्थी भूताची अंतर्गती निरोधिल्या प्राणव्रती पुत्र कार्यार्थी क्षोभतो.
अरे यानं काय केलं, या वायुदेवानं सगळ्याच प्राणहरण करायचं ठरवले का? अरे त्याला त्याच्या लेकराची किव आली ना, आणि त्या लेकराच्या किवेसाठी या वायुदेवानं हे अशा प्रकारचं कर्म केलेलं आहे.
राहू कैवारे अमरनाथ वज्रे हनितला हनुमंत पुत्र पडताची मूर्छित वायू प्राणात क्षोभला.
त्यावेळेस ब्रह्मदेवानं सांगितलं, अरे हे हनुमंत म्हणजे त्या वायुदेवाचा मुलगा आहे आणि त्यानं आपल्या मुलाच्या कैवारानं तिथं आला आणि ह्या सगळ्याचा वायू त्यानं रोधन करून ठेवलेला आहे, असं ब्रह्मदेवानं त्या सगळ्या लोकांना सांगितलं.
हनुमंत घेऊनी पुढे वायू स्पुंद स्पुंदोनी रडे ताने बाळये बापुरे इंद्र मापुढे मारिले.
आणि त्यावेळेस वायुदेवानं काय केलं, हनुमंताला आपल्या मांडीवर घेतलं, पुढे घेतलं आणि वायुदेव त्या ठिकाणी रडू लागलेले इथं. या इंद्रानं माझं लेकरू मारलंय, माझ्या लेकराला मारलंय, अशा प्रकारचा वायुदेव त्या ठिकाणी विचार.
माझ्या निमाल्या हनुमंत इंद्रादी देवाचा मी घात करीन एका निमेषात वायू प्राणांत क्षोभला.
वायुदेवाने विचार केला, इथं जर का म्हणले माझं पोरग मेलं तर त्या इंद्राला सुद्धा मी मारल्याशिवाय राहायचो नाही आणि मी कुणाची चित्त गाय करायचो नाही, कुणाचीच दया करायचो नाही. हे अशा प्रकारचा विचार त्या ठिकाणी वायुदेवानं केला.
प्राणाप्रती चळता वायू तो तव जगाचा जगदायू. पुत्र क्षोभे क्षोभनी बहु भूता प्रळू मांडिला.
आणि वाऱ्याचा जर विचार केला तर वार सगळ्या जगाचं जीवन आहे, जगाचं जीवन. आणि वार जर नाही ते सुटलं तर सगळे जगच खलास होऊन जाईल ना. हे अशा प्रकारचा विचार हे ब्रह्मदेव त्या ठिकाणी करू लागले.
प्राण्या प्राण्या नित्य सुख, प्राणे प्राण्या नित्य हरिक.
वा,
प्राण दाताची निशंक, परम दुःख प्राणियासी.
कारण या प्राण्याचा प्राण म्हणजे वायुदेव आहे आणि वारं जर नसलं तर सगळ्या प्राण्याला या ठिकाणी दुःख आहे. हे अशा प्रकारचा विचार इंद्रानं केलेला होता.
प्राण गेलिया निघोनी कष्ट प्राये प्राणी जनी. रडी दृष्टी पाहता सैचंद खाणी विटाळ मांडी जगत्याचा.
कसं या नाथ महाराजांनी सांगायला सुरुवात केली, बाबा नो, या जगाची रीत कशी आहे. जर एखादा आपल्या घरातला माणूस जर मेला तर बाकीचे सगळेच लोक रडतात, है का नाही? आणि ते माणूस मेला म्हणून त्याचा सगळे इटाळ पाळतात. आता इथं जर सगळं जगत मेलं तर कुणी कुणाचा इटाळ पाळावा, है का नाही? अवघड मामला आहे. प्रत्यक्षात जर तसा जर विचार केला तर माणूस मेल्यावर त्याचा इटाळ फक्त तीनच दिवस आहे. एकदा त्याच्या अस्थी पवित्र गंगेमध्ये नेऊन टाकल्या का विटाळ संपला, सुतक संपलं. आणि इथं जर म्हणले ही अशी अवस्था आहे, मग ह्या लोकांचा इटाळ कुणी पाळावा? सगळे जर मेले तर काय करावं? हे अशा प्रकारचा विचार हे सगळे देवता देव ब्रह्मदेव त्या ठिकाणी विचार करू लागले.
प्राण गेलिया तत्वता प्रिय प्रियकांता, या लागी प्राणे पवित्रता, प्राणे प्रीती प्रीतिवंता. प्राण गेलिया तत्वता प्रिया प्रियकांता स्पर्शना.
कसं या जीव किती आवडताय लोकांनी, किती बी आवडताय ना, आहे का नाही? आणि हे जीव जर एकदा देहातून निघून गेला आयुष्यभर स्त्री आपल्या पतीवर किती प्रेम करते आणि त्याच्यातून जर जीव निघून गेला तर ती म्हणते ती भूत होऊन माझ्या मागे लागली, मी नाही शिवी, मी नाही जात त्याच्याजवळ. म्हणजे प्राण जर देहामध्ये नसला तर या देहाची काही किंमत आहे का पुन्हा? काही नाही. किंमत सगळी ही प्राणाचीच आहे. आणि मग या सगळ्या लोकांचे जर प्राण गेले तर मग बाकीचे काय करायचे? हे अशा प्रकारचा विचार हे ब्रह्मदेव त्या ठिकाणी करू लागले.
पत्नी प्रिय परम आप्त नित्य कांती भोगी जीवित प्राण गेलिया प्राणी प्रेत परपतीसी भूत मानी पत्नी.
त्या अवघ्या आयुष्यामध्ये आपल्या पतीवरती तर प्रेम आहे त्या ठिकाणी, पण जीव निघून गेला की त्या मोकळ्या देहाला ते असणारी पत्नी भूत मानते, भूत, आणि त्याच्याजवळ जायला तयार नाही. म्हणजे प्राणाची किती किंमत आहे हे नाथ महाराज आपल्याला या ठिकाणी समजावून सांगू लागले.
ऐसा प्राणप्रिय समस्त तो क्षोभणी जाईल आता या लागी वाचवावे हनुमंता वैकुंठनाथा सांगोनी.
ब्रह्मदेवानं विचार केला, याच्याकरता म्हणले विष्णू परमात्म्याला जाऊन सांगा. दोन अध्याय होते ना, मग आता नव्वद पर्यंत आपण घेऊ, शंभर पर्यंत, मग बाकीचे मग असा विचार केला आणि आता म्हणले काय करावं. मग ब्रह्मदेव म्हणले सगळेजण विष्णूकडे जा आणि त्याला विनंती करा, आणि त्याला विनंती करून या वायुदेवाला आवारा म्हणवा आणि सगळ्या लोकांचे प्राण वाचवा. अशा प्रकारे या ब्रह्मदेवानं या सगळ्या लोकांना सांगितलेलं होतं.
प्राणे पिढीला शूळ पाणी वायूची करावी बुजीवनी तोही आला ते क्षणी वाचवा म्हणोनी हनुमंता.
हम्म. आणि मग त्यावेळेस हा महादेव सुद्धा या सगळ्या देवाकडे आला, विष्णूकडे गेला, ब्रह्मदेवाकडे गेला आणि विनंती केली, बाबांनो त्या हनुमंताला वाचवा म्हणले. आणि हनुमंताला जर नाही वाचविलं तर हे बाकीचे सगळे देवते कुणी गेल्याशिवाय राहत नाही, अशा प्रकारची विनंती केली.
शिवचक्र चतुरानना तिन्ही परतीला जनार्दना हनुमंता देवया जीवदान अवघे जन निमाले निघाले.
आणि मग त्यावेळेस महादेवानं विष्णुदेवाची प्रार्थना केली. चला म्हणले तुम्ही इथं वैकुंठात बसू नका, का तिकडं म्हणले ते हनुमंत मरायलाय आणि वायुदेवानं सगळ्याला आकडून धरले, मग त्याच्याकरता काय करा, चला म्हणले आणि त्या हनुमंताला वाचवा.
ब्रह्मा हरी हर तिघे जण सोय इंद्रादी देवगण ऋषी श्रेष्ठ श्रेष्ठ प्रजा पूर्ण अवघे जण तेथे आले.
आणि मग काय झालं, ब्रह्मदेव, इंद्र, महादेव, विष्णू सगळ्या देवासहित ज्या ठिकाणी वायुदेव बसलेला होता त्या ठिकाणी आलेले आहेत.
जे ते घेऊनी हनुमंत वायू बैसला से रडत प्राण रोधे चक्रादुयुक्त आले समस्त ते ठाया.
हे जिथं वायुदेवानं हनुमंताला मांडीवर घेतलेलं होतं आणि तिथं वायुदेव रडत होता, हे सगळे देव त्या ठिकाणी त्या वायुदेवाजवळ आलेले होते.
देखोनी ब्रह्मा हरिहर वायू उठोनी सत्वर घडिये घेऊनी कुमार केला नमस्कार सद्भावे.
आणि त्यावेळेस हे सगळे देव आलेले वायुदेवानं पाहिले, हनुमंताला काकाला घेतलं आणि सगळ्या देवांना सद्भावनेनं साष्टांग दंडवत केलेला होता.
एके पुत्र घातका करणे अवघे जगाची निर्दळणे ऐसे न करावे आपणे क्षमा करणे प्राणनाथा.
त्यावेळेस विष्णुदेवानं वायुदेवाला प्रार्थना केली, अरे म्हणले वायुदेवा तुझ्या एकट्या पोराकरता हे सगळं जग मारतोस का म्हणले, सगळे माफी झाली पाहिजे, माफी झाली पाहिजे, त्यांना माफ करा. अशा प्रकारे विष्णून वायुदेवाला विनंती केली.
वायू बोले वक्ष करता माझा हनुमंत न उठता करीन इंद्रादिकाच्या वाता जाण तत्वता तुझ प्रती.
वा. आणि त्यावेळेस वायुदेवानं विष्णुदेवाला सांगितलं, माझं पोरग जर नाही उठलं तर मी सगळ्याचाच घात केल्याशिवाय राहणार नाही, मी सगळ्याचाच घात करेन. अगोदर माझ्या पोराला उठवा आणि माझं पोरग उठल्यावर मग या सगळ्या देवाला मी जिवंत करेन. अशा प्रकारचा वायुदेव त्या ठिकाणी विष्णू परमात्म्याला बोलू लागला.
ऐकणी वायूचे वचन हसिनला श्री जनार्दन हनुमंताचे भाग्य पूर्ण जन्म मरण त्या नाही.
त्यावेळेस असं वायुदेवाचं बोलणं विष्णू परमात्म्यानं ऐकलं आणि हसले विष्णू परमात्मा. आणि त्यांना काय सांगितलं की बाबा म्हणले, एक म्हणले तुझा हनुमंत कसा आहे, धन्य धन्य आहे. या तुझ्या हनुमंताला जन्म नाही आणि त्याला मरण बी नाही, जन्म मरणाच्या वेगळा हे तुझा असताना हनुमंत मी या ठिकाणी केलेला आहे. पुंडलिक वरदा.